उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांची सुरक्षा कपात केल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती, मात्र आता त्यामध्ये कपात केल्यामुळे शिवसेना नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. अनेक आमदारांसोबत एकच बॉडीगार्ड राहणार, तर मंत्र्यांचीही वाय प्लस दर्जाची सुरक्षा तशीच राहणार आहे. शिवसेनेचे सर्व खासदार प्रयागराजला जाणार आहेत. एकोणीस फेब्रुवारीला शिवसेनेचे खासदार कुंभमेळ्यात पवित्र स्नान करणार आहेत. डॅमेज कंट्रोलसाठी बैठका घेण्यापेक्षा ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचाराला डॅमेज केलं नसतं तर बरं झालं असतं, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेचे नेते आशिष जयस्वाल यांनी केलाय. पक्षप्रवेशासाठी अनेक नेते रांगेमध्ये उभे आहेत. अनेकांचा पक्षप्रवेश सुद्धा होणार आहे, मात्र वरिष्ठ पातळीवर या संदर्भात निर्णय होणार असल्याची माहिती जयस्वाल यांनी दिली आहे. सरकारनं जाहिरातीसाठी जारी केलेल्या जी आरची कॉपी सोशल मीडियावर पोस्ट करत रोहित पवार यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे नाहीत, तर दुसरीकडे जाहिरातीवर शंभर कोटी खर्च केले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात अजित पवार यांनी भूमिका घेतली पाहिजे अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी घेतलेली आहे. पक्षामध्ये दोन भूमिका घेऊन चालणार नाही, राजीनाम्याचा निर्णय पक्षप्रमुखांच्या नात्यानं अजित पवार यांचा असल्याचं शिरसाटांनी म्हटलंय. सोलापूर जिल्ह्यातील सांगोलामध्ये बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. केवळ तुतारी फुंकून पाणी येत नाही, त्यासाठी काम करावं लागतं असा टोला त्यांनी लगावलाय. जितेंद्र आव्हाड यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. ज्याला तुम्ही शत्रू मानत होतात त्याच शत्रूसोबत तुम्ही तासनतास चर्चा करता असं म्हणत आव्हाडांनी मुंडे आणि धस भेटीवर टीका केली आहे. तर मनोज जरांगे यांचं महत्त्व कमी करण्यासाठी धसांचा वापर केल्याची टीकाही करण्यात आली आहे. मंत्री भरत भरत गोगावले गाय रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी पालकमंत्री व्हावं ही रायगडमधील सत्तर टक्के लोकांची इच्छा असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. तर या आठवड्यात पालकमंत्री पदाचा तिढा संपायला हवा असंही त्यांनी म्हटलंय. माजी आमदार हर्षवर्धन यांना नागपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोर्टाच्या निर्देशानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काही वर्षांपूर्वी सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हर्षवर्धन जाधव यांच्या विरोधात वॉरंट काढण्यात आलं होतं. शाळा आणि कॉलेज बाहेर उन्हाळक्या करणाऱ्या टोळक्यांवर आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. दामिनी पथकाप्रमाणे पोलीस त्या ठिकाणी उपस्थित राहावेत अशी मागणी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे.
मार्गदर्शक म्हणून पैलवानला सूचना देत आहेत.
कर्जत जामखेड मतदारसंघात सव्वीस मार्चला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेकडून हे आयोजन करण्यात आलंय. सव्वीस ते तीस मार्च दरम्यान ही कुस्ती स्पर्धा पार पडेल अशी माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे.
हो, विजय.
पाण्याची आवर्तनं सोडताना कुणावरही अन्याय होता कामा नये अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. कालवा सल्लागार समितीची बैठक साताऱ्यातील कोयना नगरमध्ये पार पडली. यावेळी जलसंपदा मंत्र्यांनी धोम, धोम बलकवडी, कण्हेर, त्याचबरोबर उरमोडी आणि तारडी या पाच मोठ्या सिंचन प्रकल्पांचा आढावा घेतला. शिर्डीच्या कोपरगावात ग्रामसेवकानं आमदार आशुतोष काळेंना उडवाउडवीची उत्तरं दिली. यावेळी जनता दरबारामध्येच काळेंनी ग्रामसेवकाला झापलंय. महिलेनं व्यवसायासाठी ना हरकत दाखला मिळत नसल्याची तक्रार आमदारांकडे केली होती. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील वादग्रस्त अनगर अप्पर तहसील कार्यालय अखेर रद्द करण्यात आलंय. प्रशासनानं काढलेला जी आर मुंबई हायकोर्टानं रद्द केलाय. याच अपर तहसील कार्यालयाच्या कारणावरून राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटलांनी राजीनामा दिला होता. शिरूर शहरामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे आदेश आमदार कटके यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी विविध योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना धनादेशाचं वाटप करण्यात आलं. मुंबईमध्ये कोळसा तंदूर भट्टी बंद करण्याच्या नोटिसा मुंबई महानगरपालिकेनं सर्व हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स तसंच ढाब्यांना दिलेले आहेत. हॉटेल चालकांनी आठ जुलैपर्यंत कोळसा भट्टी बंद करावी आणि त्याऐवजी इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करावा. तसं न केल्यास मुंबई महापालिकेकडून कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात येणार आहे. या क्रमांकावर कॉल केल्यास रुग्णालय संदर्भात घर बसल्या माहिती मिळणार आहे. शासकीय योजना असलेल्या रुग्णालयांची एकत्रित माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर आरोग्य सोयी आणि सुविधांबद्दल सुद्धा माहिती मिळेल. नजीकच्या रुग्णालयाची सुद्धा माहिती दिली जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेकडून कचरा मुक्त तास मोहीम सुरू आहे आणि या मोहिमेअंतर्गत सकाळी अकरा ते दुपारी दो एक या दोन तासांच्या कालावधीमध्ये व्यापक स्वच्छता केली जाते. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक न्यायालयाच्या निर्देशानुसार चोवीस फेब्रुवारीला होणार आहे. सोळा नियमित सदस्य आणि पाच शासकीय नामनिर्देशित सदस्य सभापती आणि उपसभापतींची निवड केली जाणार आहे. सोनं आणि चांदीच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. दोन दिवसांच्या भाडेवाढीनंतर सोनं आणि चांदीचे दर घसरलेत. सोन्याच्या दरात एक हजार शंभर रुपयांची घसरण झाली आहे. सोन्याचा दर प्रति तोळा पंच्याऐंशी हजार दोनशे रुपये इतका झालाय, तर चांदीच्या दरात प्रति किलो दोन हजार शंभर रुपयांची घसरण झाली आहे. चांदीचे दर प्रति किलो शहाण्णव हजार दोनशे रुपये झालेत.
भिवंडीमधील मराडेपाडा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर निर्माण होत आहे.
बघा एकदा. ओके.
या मंदिराला ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी भेट दिली. यावेळी केळकरांनी मंदिर निर्माण करणाऱ्या तरुणांचं कौतुक केलंय. भिवंडीमध्ये महापालिकेच्या वतीनं साफसफाई मोहीम सुरू आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत सफाईची मोहीम राबवली जाते. तर सफाई कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ही सफाई मोहीम यशस्वीपणे राबवली जाते. बोरिवलीवरून थेट सीएसएमटी आता गाठता येणार आहे. पश्चिम रेल्वेच्या हार्बर मार्गाचा गोरेगाव ते बोरिवली दरम्यान विस्तार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पाचं काम एमयूटीपी अंतर्गत केलं जात आहे. राज्यामध्ये तापमानात वाढ झाली आहे. मुंबईमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे, तर सोलापूरमध्ये उच्चांकी सदतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. पुढील काही दिवस राज्यात उन्हाचा पारा वाढण्याची शक्यता आहे. सांगलीच्या आरवाडे हायस्कूलमध्ये शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. विद्यार्थी आणि शिक्षकांनी बनवलेल्या विविध साहित्यांचं प्रदर्शन इथं आहे. यंग मेन्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. सोलापुरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात डिफेन्स आयडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये एकशे चौऱ्याहत्तरहून अधिक संघ आणि एक हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत प्रकल्पाचं सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यपूर्ण संशोधन आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी ही स्पर्धा महत्त्वाची आहे. सांगलीमधील इस्लामपूरमध्ये Rajaram Bapu institute of technology महाविद्यालयाच्या आंतरराष्ट्रीय वसतिगृह आणि जिम्नॅशियम इमारतीचं लोकार्पण झालं.
केंद्रीय मंत्री नितीनजी Gadkari Saheb यांच्या शुभ हस्ते आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेली प्री इंजिनियर्ड बिल्डिंग
केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
लोकार्पण सोहळा आपण ह्या व्हर्च्युअल माध्यमातून पाहत आहोत. सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब.
ठाण्यातील शहापुरात महड ते गंगा गोरजरेश्वर या देवस्थानच्या रस्त्यावर काँक्रिटीकरणाचं काम झालंय. अखेर एका दिवसामध्ये झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय. देवस्थानचा रस्ता खोदल्यामुळे शिवभक्तांनी नाराजी व्यक्त केली होती. सोलापूरमधील कलाकारानं एकवीस हजार शर्टच्या बटनामधून शिवप्रतिमा साकारली आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं चित्रकार विपुल मिरजकर यानं शिवप्रतिमा साकारत महाराजांना अभिवादन केलंय. ही प्रतिमा साकारण्यासाठी चार दिवसांचा कालावधी लागला. इंग्रजी येत नसल्यामुळे अनेक पदवीधारकांना नोकऱ्या मिळत नसल्याची माहिती नीती आयोगाच्या अहवालातून समोर आली आहे. यामुळे सरकारी विद्यापीठातून पदवीधर झालेल्या तरुणांना बेरोजगारीला सामोरं जावं लागत असल्याचं अहवालात म्हटलंय. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि पदवीधारकांना इंग्रजी येण्यासाठी या विद्यापीठांनी आंतरराष्ट्रीय भाषा संस्थांसोबत सहकार्य वाढवण्याची शिफारस केली आहे.
डोंबिवलीमध्ये एक दोन नव्हे तर जवळपास साडेसहा हजार कुटुंब बेघर होणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये बनावट कागदपत्र सादर करून महारेरा प्रमाणपत्र मिळवणाऱ्या पासष्ट इमारतींवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर डोंबिवलीमधील पासष्ट इमारती जमीनदोस्त होणार आहेत. बीड जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करा असे आदेश माजलगाव न्यायालयानं दिलेले आहेत. शेतकऱ्यांना एकोणतीस लाख रुपयांची नुकसान भरपाई न दिल्यामुळे कोर्टानं हे आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांचा या गाडीचा लिलाव होणार आहे. धाराशिवच्या तुळजापूर तहसीलदारांच्या केबिनमध्ये एका शेतकऱ्यानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा हा प्रयत्न करत कार्यालयामध्ये गोंधळ निर्माण झाला. अणदूर येथील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी या शेतकऱ्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. जळगावच्या पारोळ्यामध्ये अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांवर मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तीन जण जखमी झालेत. नगाव गावामध्ये स्मशानभूमीमध्ये जात असताना नागरिकांवर हा हल्ला झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील हत्तीरोग विरोधी औषधोपचार मोहिमेमध्ये घरोघरी जाऊन नागरिकांनी त्यांना गोळ्या वितरित करण्यात आलेल्या आहेत. मात्र नागरिकांनी गोळ्या काढल्या असता त्या तुटू लागलेल्या आहेत. त्याच्या दर्जासंदर्भात शंका येऊ लागली, त्यामुळे ही मोहीम तातडीनं थांबवण्यात आली आहे. मालेगाव शहरामध्ये बांगलादेशी आणि रोहिंगी घुसखोर किती आढळून आलेले आहेत याची माहिती जाहीर करावी अशी मागणी मायनॉरिटी डिफेन्स कमिटीने केलेली आहे. गेल्या महिन्याभरापासून एस I T कडून याची चौकशी सुरू असल्याचं समितीनं सांगितलेलं आहे. धुळे शहरातून मध्यभागी वाहणाऱ्या पांझरा नदीची मोठी दुरवस्था झाली आहे. शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात बायोलॉजिकल वेस्टसह प्लास्टिक कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. तसंच नदीमध्ये जलपर्णीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे आणि त्यामुळे ती प्रदूषित झाली आहे. त्यामुळे वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. मुंबईमध्ये वाढत्या कबुतरांच्या संख्येमुळे आता विविध आजार होत आहेत. त्यामुळे मनसेच्या पर्यावरण विभागानं कबूतर जा जा या मोहिमेमधून जनजागृती सुरू केली आहे. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसे आता या पद्धतीचं काम करते. सोलापुरामध्ये आंतरजिल्हा गुन्हेगाराकडून दोन घरफोड्यांचे गुन्हे उघडकीला आलेत. यावेळी या आरोपींकडून चौदा लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपीवर गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली आहे. मुंबईमध्ये म्हाडाच्या कार्यालयामध्ये नोटा उधळणाऱ्या महिलेविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. कार्यालयातील शांतता भंग केल्याप्रकरणी महिलेवर कारवाई करण्यात आली आहे. घरासंबंधी कामासाठी पैसे मागितल्याचा आरोप करत महिलेनं कार्यालयात पैसे उधळले होते.
बीड जिल्ह्यातील बिंदुसरा नदीपात्रामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. बिंदुसरा नदीपात्राचे दिवसेंदिवस विद्रुपीकरण होत असून नदीपात्रातील अतिक्रमण रोखण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी होते.